नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आठ जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आठ जिल्ह्यातील जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय आपण संपूर्ण यादीच पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आणि दुष्काळी भागामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे दोन हजार सातशे कोटी रुपयाची मागणी केलेली आहे आणि जवळपास आपण आठ जिल्ह्यातील अंतिम आणेवारी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही जर अंतिम आणेवारी तुमच्या जिल्ह्याची, तुमच्या गावाची पन्नास पैशापेक्षा कमी जर आली तर तुमच्या भागामध्ये दुष्काळ जाहीर होऊन तुम्हाला मदत मिळू शकते. हेक्टरी जवळपास छत्तीस हजार रुपयापर्यंत मदत मिळणार आहे. याचबरोबर केंद्राकडे राज्य सरकारने दोन हजार सहाशे कोटींची मागणी केलेली आहे. याचबरोबर तुम्हाला कर्जमाफी सुद्धा मिळू शकते, परंतु त्याच्यासाठी तुमच्या गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आपण तालुकानिहाय, गावनिहाय अंतिम आणेवारी आठ जिल्ह्यांची पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील एकशे बावन्न गावाची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पॉईंट पंचवीस पैसे काढण्यात आलेली आहे. सेनगाव तालुक्यातील एकशे तेहतीस गावाची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पॉईंट त्रेपन्न पैसे, कळमनुरी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस गावाची अंतिम आणेवारी चौवेचाळीस पॉईंट एकोणनव्वद पैसे, वसमत तालुक्यातील एकशे बावन्न गाव गावांची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पैसे. याचबरोबर औंढा नागनाथ तालुक्यातील एकशे बावीस गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट सत्तर पैसे. याचबरोबर दुसरा जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे, अर्धापूर तालुक्यातील चौसष्ट गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस पैसे, कंधार तालुक्यातील एकशे सव्वीस गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, लोहा तालुक्यातील लोहा तालुक्यातील एकशे सत्तावीस गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे, भोकर तालुक्यातील सत्याहत्तर गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, मुदखेड तालुक्यातील पंचावन्न गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, हदगाव तालुक्यातील एकशे सदतीस गावाची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पैसे, हिमायतनगर तालुक्यातील चौसष्ट गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे अठ्ठेचाळीस पैसे, किनवट तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ पैसे, माहूर तालुक्यातील ब्याण्णव गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, देगलूर तालुक्यातील एकशे आठ गावाची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पैसे, मुखेड तालुक्यातील एकशे पस्तीस गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे, बिलोली तालुक्यातील एक्क्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे, नायगाव तालुक्यातील एकशे नायगाव तालुक्यातील एकोणनव्वद गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, धर्माबाद तालुक्यातील छप्पन गावाची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पैसे, उमरी तालुक्यातील बासष्ट गावाची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पैसे. तिसरा जिल्हा धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्याची धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, तुळजापूर तालुक्यातील एकशे पंधरा गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, उमरगा तालुक्यातील शहाण्णव गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट तीस पैसे, लोहारा तालुक्यातील सत्तेचाळीस गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे, भूम तालुक्यातील त्र्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे, परांडा तालुक्यातील एक्क्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे, कळंब तालुक्यातील सत्त्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे. याचबरोबर शेवटचा वाशी तालुका, वाशी तालुक्यातील चोपन्न गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे. पुढचा महत्त्वाचा चौथा जिल्हा बीड, बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील दोनशे तीस गावाची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पैसे, आष्टी तालुक्यातील एकशे सत्याहत्तर गावाची अंतिम अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे, पाटोदा तालुक्यातील एकशे सात गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस पैसे. वडवणी तालुक्यातील एक वडवणी तालुक्यातील एकोणपन्नास गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट दहा पैसे. शिरूर कासार तालुक्यातील पंच्याण्णव गावाची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पॉईंट सव्वीस पैसे. गेवराई तालुक्यातील एकशे ब्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट चौसष्ट पैसे. अंबेजोगाई तालुक्यातील एकशे सहा गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे. केज तालुक्यातील एकशे पस्तीस गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट सदतीस पैसे. माजलगाव तालुक्यातील एकशे सोळा गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर पैसे. धारूर तालुक्यातील त्र्याहत्तर गावाची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पॉईंट झिरो तीन पैसे. परळी वैजनाथ तालुक्यातील एकशे आठ गावाची अंतिम आणेवारी आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास पैसे. पुढचा आणि महत्वाचा पाचवा जिल्हा संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर तालुक्यातील एकशे चोपन्न गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पस्तीस पैसे. पैठण तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर पैसे. फुलंब्री तालुक्यातील एक्क्याण्णव गावातील अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे. वैजापूर तालुक्यातील एकशे चौसष्ट गावाची अंतिम आणेवारी त्रेचाळीस पॉईंट पंधरा पैसे. गंगापूर तालुक्यातील दोनशे बावीस गावाची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पॉईंट बावीस पैसे ब्याण्णव पैसे काढण्यात आलेले आहे. खुलताबाद तालुक्यातील शहात्तर गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे. सिल्लोड तालुक्यातील एकशे बत्तीस गावाची अंतिम आणेवारी बेचाळीस पैसे. कन्नड तालुक्यातील दोनशे दोन गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे. सोयगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी गावाची अंतिम आणेवारी बेचाळीस पैसे. सहावा महत्वाचा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील एकशे एकावन्न गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे. बदनापूर तालुक्यातील ब्याण्णव गावाची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव पैसे. याचबरोबर भोकरदन तालुक्यातील एकशे सत्तावन्न गावाची अंतिम आणेवारी चौवेचाळीस पॉईंट चोवीस पैसे. जाफराबाद तालुक्यातील एकशे एक गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट एकवीस पैसे. परतूर तालु परतूर तालुक्यातील सत्त्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट झिरो आठ पैसे. मंठा तालुक्यातील एकशे सतरा गावाची अंतिम आणेवारी जवळपास सेहेचाळीस पॉईंट त्रेचाळीस पैसे. अंबड तालुक्यातील एकशे अडतीस गावाची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पॉईंट झिरो नऊ पैसे. घनसांगवी तालुक्यातील एकशे अठरा गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. सातवा आणि महत्वाचा जिल्हा लातूर. जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि तालुका निहाय व गाव निहाय आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. लातूर जिल्ह्यातील पहिला तालुका लातूर. लातूर तालुक्यातील एकशे चोवीस गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट झिरो सहा पैसे काढण्यात आलेले आहे. औसा तालुक्यातील एकशे तेहतीस गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे. रेणापूर तालुक्यातील शहात्तर गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे. उदगीर तालुक्यातील नव्याण्णव गावाची अंतिम आणेवारी त्रेचाळीस पैसे. जळकोट तालुक्यातील सत्तेचाळीस गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे. अहमदपूर तालुक्यातील एकशे चोवीस गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे. चाकूर तालुक्यातील पंच्याऐंशी गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे. निलंगा तालुक्यातील एकशे बासष्ट गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे. देवणी तालुक्यातील चोपन्न गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे. आठवा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील एकशे अठ्ठावीस गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे. गंगाखेड तालुक्यातील एकशे पाच गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे. पूर्णा तालुक्यातील चौऱ्याण्णव गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर पैसे. पालम तालुक्यातील ऐंशी गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, पाथरी तालुक्यातील छप्पन गावाची अंतिम आणेवारी जवळपास सेहेचाळीस पैसे काढण्यात आलेली आहे. सोनपेठ तालुक्यातील बावन्न गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा पैसे, मानवत तालुक्यातील त्रेपन्न गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट तेरा पैसे, सेलू तालुक्यातील पंच्याण्णव गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट एकवीस पैसे आणि शेवटचा आणि महत्त्वाचा परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुका आणि जिंतूर तालुक्यातील एकशे एकोणसत्तर गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद पैसे काढण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत मित्रांनो परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, याचबरोबर जालना असेल, संभाजीनगर, याचबरोबर बीड असेल, धाराशिव असेल, नांदेड असेल आणि हिंगोली असेल, या सर्व आठही जिल्ह्याची अंतिम आणेवारी विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. आणि आता या आठ जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढली असल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये पस्तीस पॉईंट पाच टक्के सवलत, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना जे काही फीसची सवलत आहे, याचबरोबर दुष्काळी भाग म्हणून घोषित केला जाणार आहे. आणि याच भागाकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे जवळपास दोन हजार सहाशे कोटींची मदत मागलेली आहे आणि ही नुकसान भरपाई या भागातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि याचबरोबर जवळपास केंद्र राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये जवळपास सहा हजार पाचशे कोटी रुपयांची कर्जमाफीसाठी निधी मंजूर केलेला आहे. आणि ज्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा ही राज्य सरकार करू शकते अशी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. आणि मित्रांनो जवळपास आता अंतिम आणेवारी काय असते आणि अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली म्हणजे काय होतं, म्हणजे एखादा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा जर कमी आलं तर त्या भागामध्ये दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित घोषित केला जाऊ शकतो. कोरडा दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, अशा पद्धतीचे ट्रिगर यामध्ये लावले जातात. तर मित्रांनो हे तुम्हाला सगळी माहिती माहीत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास आठ जिल्ह्यातील जवळपास जिल्ह्यांची आठ जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.